नमस्कार.
नमस्कार. नमस्कार ताई.
नमस्कार. नमस्कार.
आज आपल्या या माऊली मार्गदर्शनमध्ये अ, सोय- सोयगाव तालुक्यातून अ, हे सर आणि ताई मॅडम आज आपल्या इथं भेट देण्यासाठी आले होते आपल्या माऊली मार्गदर्शनला. तर आज त्यांना आपल्या इथं येऊन फुली ऑटोमॅटिक मशीनची जी माहिती घेतली त्यांनी, तर त्यांना ती मशीन आवडली आणि त्यांनी आज ती मशीन बुकही केलेली आहे. त्याविषयी आपण त्यांना ते मार्गदर्शन वगैरे केलं, करून वगैरे दाखवलं. तर ताई सांगते ना, आज आपल्या माऊली मार्गदर्शनला भेट दिल्यावर ताईंना कसं वाटतंय ते समजा. ताई.
नमस्कार, मी सोयगावून आलेली आहे, पुष्पांजली साळुंके. मला म- म्हणजे ताईंचं हा उद्योग मला खूपच आवडला की मलाही असं त्यांचे व्हिडिओ वगैरे पाहून मलाही वाटलं की आपणही करावं असं सुरुवात. आणि बऱ्याच वेळेस मी ताईंचा नंबर म्हणजे म, असं बाहेरूनच म- एका मैत्रिणीकडनं घेतला मी आणि त्यानंतर मी सेव्ह केल्यानंतर ताईंशी माझं बऱ्याच दोन तीन वेळेस बोलणं झालेलं आहे. आणि त्या विषयावर आज मला अचानक असं वाटलं की आता चला, आता योग आलेलाच आहे. कालच ताईचं आणि माझं बोलणं झालं की गुरुपौर्णिमेला तुम्ही उद्घाटन करा बा मशीनचं, कारण अं, ताई आहे स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य, मी आहे गजानन महाराजांचे शिष्य. दोघांचं महाराजांविषयीचं प्रेम आणि आमचं गुरुपौर्णिमेचा आनंद. आणि मला इथं आल्यावर ते मशीन पाहिल्यावर किंवा महा- ताईंशी बोलल्यावर मला खूप आनंद झाला. आणि खरंच असंच सपोर्ट करतील ताई, मलाही सगळ्यांना केला तसंच मलाही करतील असंच मला वाटतंय. आणि माझी म्हणजे ताईंची जशी प्रगती झाली तशीच माझी हो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते.
सर, तुम्ही बोला.
नाही.
चालेल.